एका राजाला 7 मुलगे होते आणि एकच मुलगी होती. ती मुलगी अगदी लहान असताना एका ज्योतिषाने असे भविष्य वर्तवले की तिचे लग्न प्रेताबरोबर होईल. हे ऐकून राजाला नवल वाटले. तो म्हणाला, माझ्यासारख्या राजाच्या मुलीचे लग्न प्रेताबरोबर लागेलच कसे? पुढे मुलगी मोठी झाली आणि बाप ते भविष्य विसरूनही गेला. एकदा ते राजपुत्र शिकारीला निघाले तेव्हा बहीण भावांना म्हणाली, मी पण तुमच्याबरोबर आज येणार, मला न्या. भावांनी ते कबूल केले. भावांबरोबर राजकन्या शिकारीला निघाली. मंडळी घोड्यावर बसून निघाली आणि जंगलात आली. तिथे त्यांना एक घर दिसले. सर्वांना तहान लागली होती. पाणी प्यायला हवे होते. नोकर घरात गेले. घरात सारे काही होते, सुखसोयी होत्या, पण माणूस मात्र कुणीच नव्हते. पाणी प्यायल्यावर सर्वांना झोप येऊ लागली. भाऊ बाहेरच्या ओरीवर निजले आणि बहीण आतल्या बाजूला झोपली. मंडळी जागी झाली तेव्हा रात्र संपली होती. एवढेच नव्हे तर दिवस बराच वर आला होता. भावाने बहिणीला उठवले आणि तोंड धुण्यासाठी पाणी आणायला सांगितले. तिने त्यांना पाणी आणून दिले, पण ती पाण्याची भांडी ठेवायला आत गेली तेव्हा घराची सारी दारे खाडखाड बंद झाली. बहीण आत कोंडली गेली. ती आत कोंडलेली पाहून भाऊ बाहेर रडू लागले, पण दारे इतकी घट्ट बंद झाली होती की ती काही केले उघडेनात. मग बहिणीने सारे घर तपासले. ती म्हणाली, घर सारे सुसज्ज आहे, कशाची कमतरता नाही. त्या मोठ्या घरात एका खोलीत स्वयंपाकाची भांडी कुंडी आहेत, दुसऱ्या खोलीत लागणारे साऱ्या वस्तू आहेत, एका खोलीत उंची कपडे दागदागिने आहेत आणि एका खोलीत एका सुंदर पुरुषाची प्रेत आहे. त्याचे सारे अंगभरात सुया खुपसलेले आहेत. हे ऐकून भाऊ म्हणाले, हेच तुझ्या नशिबात होते, ते कोण टाळू शकणार? मग तिला तिथेच ठेवून तिचा निरोप घेऊन ते चालू लागले. ते जरा दूर गेले तोच घराची दारे सताड उघडली. पण राजकन्येला आता परत घरी जायची वासना होईना. ती प्रेताजवळ बसली आणि त्याच्या अंगातल्या सुया काढू लागली. भाऊ घरी गेले आणि त्यांनी बापाला जंगलात झालेले सारे काही सांगितले.
राणीने मग एका चिंध्यांची बाहुली केली, तिच्यात जीव घातला आणि तिला दासीबरोबर जंगलातल्या घरात पाठवले. त्यावेळी प्रेताच्या अंगावरच्या साऱ्या सुया काढून झाल्या होत्या, फक्त तोंडावरच्या काढायच्या राहिल्या होत्या. आईने दासी पाठवलेली पाहून राजकन्येला आनंद झाला. तिने दासीला पाणी प्यायला दिले आणि ती म्हणाली, बाकी या सुया तू काढ, तोवर मी न्हावून येते. दासी सुया काढू लागली. चेहऱ्यावरच्या सुया काढून झाल्या आणि ते प्रेत जिवंत झाले. ते म्हणाले, मी राजपुत्र आहे, मला भूक लागली आहे, माझ्याकरता काहीतरी खायला कर. तेवढ्यात राजकन्या न्हावून बाहेर आली. प्रेत जिवंत झालेले पाहून तिला फार आनंद झाला. राजपुत्राने दासीला विचारले, ही कोण आहे? दासी म्हणाली, ती माझी दासी आहे, तुम्ही तिच्याकडे लक्ष देऊ नका. मग दासीने स्वयंपाक केला. तिचे आणि राजपुत्राचे जेवण झाल्यावर उरलेले अन्न तिने राजकन्येला दिले. राजकन्येने ते खाल्ले नाही. तिने ते एका खड्ड्यात पुरून टाकले आणि ती नदीवर आपली बाहुली घेऊन गेली. तिने बाहुली वडाच्या झाडाखाली ठेवली. बाहुली जिवंत झाली आणि राजकन्येची दासी होऊन तिची भक्तीने सेवा करू लागली. तिने तिला प्रेमाने न्हाऊ घातले, सुग्रास भोजन तिला जेवू घातले. बाहुलीचे हे प्रेम पाहून राजकन्येला दुःखाचा उमाळा आला. बघ बाई, या दासीने मला कसे ठकवले ते, असे म्हणून ती ओक्साबोक्शी रडू लागली. ताईसाहेब, रडू नका, तुमचे दुःख फक्त 4 दिवस राहिले, बाहुली म्हणाली. बाहुली याप्रमाणे रात्रीच जिवंत व्हायची, दिवसा तिच्यातला जीव जायचा. तेव्हा सकाळी बाहुली घेऊन राजकन्या घरी आली. दासीने राजकन्येला पाहून तिला लाथ मारली आणि शिव्या द्यायला सुरुवात केली. मग राजकन्येने त्या दोघांसाठी स्वयंपाक केला, पण स्वतः मात्र घास देखील ती जेवली नाही. रात्र पडेपर्यंत ती राबतच होती. राजपुत्र आणि दासी झोपायला गेल्यावर राजकन्या बाहुली घेऊन नदीवर गेली. राजपुत्राच्या सेवेत काही लमाण होते. ते राजकन्येच्या मागोमाग गेले. बघतात तर भराभर जमिनीतून बऱ्याच बाया वर आल्या. त्यांनी राजकन्येच्या स्नानाची तयारी चालू केली. काही जणी स्वयंपाक करीत होत्या, काही जणी तिचे कपडे तयार करीत होत्या.
काही जणी फुलांचे दागिने करीत होत्या. लमानाने हा हा भुताळी देखावा पाहिला आणि ते बेशुद्ध पडले. दुसऱ्या दिवशी त्यांनी राजपुत्राला हा प्रकार सांगितला. दुसऱ्या दिवशी राजकन्या बाहुली घेऊन घरी गेली तेव्हा दासीने तिला शिव्या दिल्या आणि मारले. दिवसभर ती राजपुत्र आणि दासी यांच्यासाठी खपत होती. रात्री ती बाहुली घेऊन नदीवर जायला निघाली. तेव्हा राजपुत्र तिच्या मागोमाग लपत छपत गेला. त्याने देखील जमिनीतून बायका वर आलेले पाहिल्या, अपूर्व थाटमाट पाहिला आणि तो बेशुद्ध होऊन खाली पडला. दुसऱ्या दिवशी सकाळी ती घरी गेली तेव्हा राजपुत्र पुढे आला. तिचे दोन्ही हात धरून त्याने तिला पकडले आणि तो म्हणाला, तू कोण आहेस ते मला सांग. रात्री नदीवर जाऊन तू काय करतेस? तेव्हा राजकन्येने आपली सारी कहाणी त्याला ऐकवली. बाहुलीला जीव आला आणि तिने पण राजकन्येने सांगितले त्याला दुजोरा दिला. राजकन्येचे सौंदर्य पाहून राजपुत्र भुललाच होता. त्याने तिच्याशी लग्न केले आणि तो म्हणाला, माझ्या खोलीत चल. येईन, पण अगोदर त्या दुष्ट बयाच्या नाकातोंडात तुम्ही बिब्बे आणि कवड्या भरून तिला खड्डा खणून जिवंत गाडून टाका. खड्डा घराच्या पायऱ्यांजवळ खोदा. तिला पुरल्यावर मगच मी पालखीत बसून उंबरा ओलांडीन. राजपुत्राने दासीच्या नाकातोंडात बिब्बे आणि कवड्या भरून तिला उंबऱ्याजवळ पुरले. पालखी आणवली. अंगणातून राजकन्या उंबऱ्यावर पाय देऊन घरात आली आणि मग तिने राजपुत्राशी सुखाने संसार केला. तुम्हाला ही कथा आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवीन नवीन गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.